काय मग कुणाकुणाला हा असा मिरचीचा ठेचा खायला आवडतो? कुठं कुठं ठेचा म्हणत असतील तर काही जण मिरचा म्हणत असतील तर काही जण खरडासुद्धा म्हणत असतील. तर आमच्याकडे खरडा असं म्हणतात. तर हाच खरडा कुणाकुणाला खायला आवडतो त्यांनी नक्की सांगा आणि तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा नक्की सांगा. तर ह्याच खरड्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघूया. तर पावशेर मिरच्या अशा मी स्वच्छ अशा धुवून त्याचे बुडके काढून घेतलेले आहेत. नंतर त्याला त्याचे छोटे छोटे असे तुकडे करायचे आणि मी चपाती नुकत्याच करून घेतलेले त्याच तव्यात मी आता मिरच्या भाजायला टाकत आहे. तर या मिरच्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आणि लगेच आपण तेलसुद्धा त्यात टाकायचं नाही, कारण बऱ्यापैकी आपल्याला त्या मिरच्या अशाच भाजून घ्यायच्या आहेत की जोपर्यंत त्याच्यातला जो मॉइश्चर असेल म्हणजेच पाणी असेल ते ड्राय नाही होत तोपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायच्यात. बघू शकताय बऱ्यापैकी त्यातलं पाणी असं सुकलं गेलेलं आहे, मिरच्या बऱ्यापैकी ड्राय झालेल्या आहेत. तर आता त्याच्यात आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. त्याच्यात तेल सोडल्यानंतर थोडंसं परतायचं आणि त्यात भरपूर असा मुठभर लसूण मी त्यात घातलेला आहे. तर लसूणसुद्धा आपल्याला व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. लसूण टाकल्यानंतर त्यात एक वाटी मी शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या त्यासुद्धा एकदम व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. लसूण, मिरच्या आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर तर त्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं, कारण मिरचा जास्त दिवस टिकण्याला आपल्याला मीठ बरं पडतं. त्यानंतर एक चम्मच मी त्यात जिरं टाकून घेतलेले आहेत. जिरं टाकून झाल्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर मी त्यात चिरून टाकलेली आहे, कारण कोथिंबीर आणि लसणामुळे मला तरी जास्तच खरडा आवडतो, त्यामुळे त्याचं प्रमाण मी जास्तच ठेवत असते. तर हे सगळं तुम्ही काही जण खलबत्त्यात, पाट्यावर, वरवंट्यावर वाटू शकता. माझ्याकडे पण खलबत्ता आहे, पण खूप छोटा आहे, त्यातच मी थोडं थोडं करून हे वाटून घेतलेलं आहे. आणि असा आपला मिरचीचा ठेचा रेडी झालेला आहे. तर असा मिरचीचा ठेचा कुणाकुणाला खायला आवडतो, काही काही जणांना तर कालवण नसलं तरी चालतंय.